नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बदली पात्र शिक्षकांच्या बदल्यांच्या याद्या प्रसिद्ध होण्याचा शेवटचा दिवस आहे. साधारण पाच वाजल्यानंतर बदली पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग चारमधील शिक्षकांच्या बदल्या झालेल्या शिक्षकांच्या याद्या मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनवर प्रसिद्ध व्हायला सुरुवात होतील. बदलीपात्र शिक्षकांची संख्या जास्त असल्यामुळं कदाचित एखादा दिवस कमी जास्त होऊ शकतो, परंतु आज संध्याकाळ किंवा उद्याच्याला ह्या बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या नक्की प्रदर्शित होतील. काल बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता मुंबई हायकोर्टामध्ये संच मान्यतेसंदर्भात याचिकेवर सुनावणी झाली. पिटिशनर जे आहेत, याचिकाकर्ते जे आहेत, यांच्या वकिलांचं म्हणणं न्यायालयाने ऐकून घेतलं आणि सर्व याचिकाकर्त्यांची rejoinder या फाईल तयार करायला सांगितली. आता रिडाय rejoinder फाईल म्हणजे काय, तर सुरुवातीला याचिकाकर्त्यांनी संच मान्यतेच्या रोजी आक्षेप घेतला होता, त्याच्यावर सुनावणी याचिकाकर्त्याच्या वकिलाच्या माध्यमातून न्यायालयासमोर झाली. त्या केलेल्या वादावर प्रतिवाद म्हणून सरकारी वकील यांनी त्याच्यावर प्रतिवाद केला आणि सरकारी वकिलांनी केलेल्या प्रतिवादावर पुन्हा याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं. याला रिजॉईनिंग याचिका असं म्हणतात आणि रिजॉईनिंग फाईल असं म्हणतात. आणि या रिजॉईनिंगचा आज हेअरिंग होणार आहे. म्हणजे जेवढे काही संच मान्यतेच्या विरोधात जेवढे याचिका आहेत त्या याचिकांच्या सर्व याचिकांचं आज पुन्हा एकदा याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि कदाचित उद्याच्याला निकाल येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, काल विन्सीच्या मार्फत महाराष्ट्रातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना एक विनंती पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं त्यांनी म्हणलेलं आहे की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक विनंतीपूर्वक पडताळणी पत्र शिक्षक बदल्यासंदर्भात पडताळणी आणि मंजुरी पत्र देण्याबाबत, म्हणजे मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या लेटर पॅडवर सही शिक्क्यानिशी विन्सिसला एक पत्र द्यायचं आहे की बदलीपात्र शिक्षकांची यादी मी पडताळली असून या पात्र बदलीपात्र शिक्षकांची जी यादी आहे त्यामधील कोणत्याही शिक्षकाचं नाव वगळण्यास वगळण्यासाठी न्यायालयाने आदेश दिलेले नाहीत आणि ही बदली प्रक्रिया विहित वेळेनुसार टाईमटेबलनुसार पार पाडण्यास मी मंजुरी देत आहे. अशा प्रकारचं पत्र सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विन्सिसला आपल्या लेटर पॅडवर सही शिक्क्यानिशी देण्याची विनंती केली आहे. यामुळं बऱ्याच लोकांच्या मनावर शंक शंका निर्माण झाली की काही जिल्हा परिषदेमध्ये जर असं काही मॅटर असतील तर त्यामुळे बदली प्रक्रिया लांबवली जाऊ शकते का? तर अजिबात कोणतीही बदली प्रक्रिया लांब लांबली जाणार नाही, कारण हे फक्त एक प्रोसेसचा भाग असल्यामुळं प्रत्येक जिल्हा परिषदेने आपापलं पडताळणी पत्र आणि मंजुरी पत्र जिल विन्सिस कंपनीकडं अपलोड केलेला असेल किंवा काही जर राहिलं असेल तर हे म्हणजे कशासाठी मागितलं आहे की जे शिक्षक कोर्टामध्ये गेलेत आणि त्या शिक्षकांना या बदली प्रक्रिया होईपर्यंत, त्यांचा निकाल लागेपर्यंत, त्यांच्या याचिकेचा निकाल लागेपर्यंत जैसे ते परी परिस्थिती ठेवण्याचे आदेश आहेत, असे शिक्षक या बदली प्रक्रियेतून बाजूला ठेवले जातील. त्यामुळे त्या शिक्षकांची यादी सेपरेट विन्सिसला कळून त्यांच्या बदल्या कदाचित स्थगित निकाल लागेपर्यंत स्थगित राहू शकतात. परंतु ही बदली प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण होईल अशी सर्व महाराष्ट्रातील बदली हवी असणाऱ्या शिक्षकांची अपेक्षा आहे. आणि जे बदली नको असणारे आहेत असे शिक्षकांचं सुद्धा एकच म्हणणं आहे की बाबा संच मान्यता पूर्ण झाल्यानंतर समायोजन, पदोन्नती पदोन्नती या सर्व प्रक्रिया झाल्यानंतर बदली प्रक्रिया राबवणं गरजेचं होतं. कारण ही बदली प्रक्रिया राबवल्यानंतर काही दिवसातच जर दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता जी आरनुसार जर शिक्षक पदोन निश्चिती केली तर बरेच शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता आहे. म्हणजे बदली झाल्यानंतर पुन्हा एकदा समायोजनाची शक्यता नाकारता येत नाही. यामुळं बऱ्याच शिक्षकांनी या संच मान्यतेला किंवा अतिरिक्त शिक्षक होतील, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताला बाधा निर्माण होईल अशा प्रकारच्या याचिका संच मान्यतेच्या जी आरच्या विरोधात टाकलेल्या आहेत. बघू आज काय हिअरिंग होत आहे आणि उद्याच्याला कोणता निकाल लाग लागला जातोय की त्याच्या पुढच्या आठवड्यातली तारीख दिली जाते, या सर्व गोष्टीचे अपडेट आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवले जातील. तुम्ही Rahul Shinde Guruji चापडगावकर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.